नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज अंकगणिताचं चॅप्टर बघायचे, प्राथमिक क्रियावर आधारित उदाहरणे. कोणतं? प्राथमिक क्रियावर आधारित उदाहरणे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया असतात. तर आता याच्यामध्ये प्रथम आपल्याला गुणाकार आणि बेरीज आणि वजाबाकी या संदर्भात समजून घ्यायचं आहे. तर आपल्याला सांगू इच्छितो की गणित बुद्धिमापन मराठी व्याकरणमध्ये पैकीच्या पैकी मार्क पडतात, जी के मध्ये सुद्धा पडतात आणि चालू घडामोडीमध्ये समजा खूपच पुराणी असतात एखादा मार्क जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आपण जर नियोजनबद्ध अभ्यास केला आणि सतत अभ्यास केला, सातत्य ठेवलं तर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. म्हणून मी आपल्याला प्रथम सांगू इच्छितो की रात्रंदिवस त्या ठिकाणी झगडा, झपाटून अभ्यास करा, जास्तीत जास्त वेळ देऊन अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, त्याच्याशिवाय आकृती येत नाही आणि अभ्यास करायचा कसा ते समजत नाही. तर अभ्यास कसा करायचा, काय करायचं मी तुम्हाला स्पेशल समजून सांगेल. पण तुम्हाला निश्चित सांगतो की मानवाला विवेक बुद्धी असल्यामुळं ते एक नंबर बघावं लागतं, दोन नंबर ऐकावं लागतं, तीन नंबर समजून घ्यावं लागतंय आणि चार नंबर त्याच्यावर धुवाधार प्रॅक्टिस करावं लागते. आणि भीतीच्या आड काय चाललं काही घेणं देणं नाही, आपल्याला त्याच्यासाठी चिंतामुक्त राहावं लागतंय. भूतकाळातली आठवण करायची नाही, भविष्यकाळाची चिंता करायची नाही, राग द्वेष मत्सर यापासून दूर राहायचंय आणि काहीच नाही याच्यामध्ये सगळ्या सुख आणि दुःख याच्या मधोमध आपल्याला जीवन जगायचंय. जो अशा पद्धतीनं सुख आणि दुःखाच्या मध्ये चालत असेल आणि चिंतामुक्त चालत असेल त्याचं अभ्यासावर लक्ष केंद्रित होतं. म्हणून आपण काय करायचंय, भीतीच्या आड काय चालू आहे घेणं नाही देणं नाही, अशा अवस्थेत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं अभ्यास करता येईल आणि केलेला अभ्यास लक्षात राहील. तर मग आता चला वेळ न घालवता या ठिकाणी फक्त आपल्याला सांगू इच्छितो, रात्रंदिवस अभ्यास करा, हमखास यश मिळेल. तर नमुना पहिला एकवीस गुणिला एकोणीस अधिक एकवीस असं जर गणित आलं तर काय करायचंय, तर पटांगणात घेतो अगोदर एकवीस गुणिला एकोणीस अधिक एकवीस. तर मग असे गणित सोडवत असताना तुम्ही काय करणार, त्यांचा गुणाकार करणार, नंतर बेरीज करणार. आता गुणाकार आणि बेरीज करून जी संख्या येईल तर ती ऑप्शन मध्ये काय करतो आपण की त्यांचा गुणाकार करतोय आणि जे समजा संख्या इथं आली असेल तर ज्याचा गुणाकार तितका येत असेल तर ते उत्तर असं समजतो, पण याच्यामध्ये वेळ जातो. म्हणून आपल्याला शॉर्टकट ट्रिक्स माहीत असणं महत्वाचं आहे. तर तेच मला आपल्याला आजच्या पिरियडमध्ये सांगायचं आहे.
तर मग आता इथं एकवीस हा एक वेळेस जास्त आलाय. आता एकवीस हा किती वेळेस आहे? एकोणीस वेळेस. तर पण अधिक एकवीस म्हणल्यानंतर एकवीस हा एक वेळेस आलाय, तर एक हा एक याच्यामध्ये एकवीस मध्ये मिळवायचा नाही, तो कशामध्ये मिळवायचा? एक मध्ये मिळवायचा. तर मग काय म्हणायचं? एकवीस गुणिला एकोणीस आणि एक वीस. तर या ठिकाणी एकवीस गुणिला वीस हे उत्तर आलेलं आहे. समजलं? तर म्हणून एकवीस हा एकोणीस वेळा आहे, परंतु पुन्हा अधिक एकवीस आहे तर एक पुन्हा शिल्लक आहे, म्हणून याचा अर्थ काय? एकवीस हा वीस वेळेस आलेला आहे. तर आता पुढे बघा, एकसष्ट गुणिला तीस अधिक तीस, तर याच्यामध्ये काय तीस तुम्हाला डबल डबल दिसतात, तर एकसष्ट हा तीस वेळेस आहे, परंतु इथे एक शिल्लक आहे, म्हणून आता तीसच्या ऐवजी काय घ्यायचा? एक घ्यायचा आहे. मग आता तो तीस मध्ये नाही मिळवायचा, कोणामध्ये मिळवायचा? एकसष्ट मध्ये मिळवायचा. तर मग आता एकसष्ट आणि एक किती? बासष्ट आणि गुणिला तीस जसे तसे लिहा. तर याचं उत्तर काय आलं? बासष्ट गुणिला तीस. एकशे पंचवीस गुणिला पंधरा अधिक एकशे पंचवीस. तर आता एकशे पंचवीस हे पंधरा वेळेस आहे, अधिक एकशे पंचवीस, तर म्हणजे एकशे पंचवीस हा शिल्लक आहे, तर त्याचा काय करायचा? एक एकशे पंचवीस एक घ्यायचा. आता एकशे पंचवीस मध्ये न मिळवता कशामध्ये मिळवायचा? पंधरा मध्ये मिळवायचा. म्हणजे याचा अर्थ काय सांगा? एकशे पंचवीस गुणिला पंधरा ने किती? सोळा, म्हणजे एकशे पंचवीस गुणिला सोळा हे उत्तर आलेलं आहे. गणित बिलकुल या ठिकाणी अवघड नाही, आपण समजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला शॉर्टकट ट्रिक्स शिकवणार आहे. त्या शॉर्टकट ट्रिक्स कशा असतात, का असतात, या सर्व पद्धतीनं तुम्हाला शिकवलं जाईल आणि गणितामध्ये पैकीच्या पैकी कसे मार्क पडेल त्याकडे लक्ष दिले जाईल. एकोणपन्नास गुणिला एकोणतीस वजा एकोणतीस. आता अगोदर काय होतं? अधिक होतं, तर आता या ठिकाणी काय वजा एकोणतीस आहे, तर इथं डबल एकोणतीस दिसतात, पण इथं वजा एकोणतीस हा एक कमी आहे, तर एकोणतीस मधून वजा नाही करायचा, कोणामधून? एकोणपन्नास मधून वजा करायचा आहे. एकोणपन्नास मधून एक गेला किती राहिले? अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस गुणिला किती? एकोणतीस. समजलं? पुढचं गणित एक्केचाळीस गुणिला पन्नास वजा पन्नास. तर विद्यार्थी मित्रांनो ताबडतोब सहा सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करा याचं उत्तर. चला लक्ष द्या. तर पन्नास पन्नास डबल दिसतात. आता इथं काय आहे? वजा पन्नास आहे, म्हणजे एक पन्नास या ठिकाणी कमी आहे. त्या पन्नास मधून वजा करायचा नाही, कोणामधून वजा करायचा? एक्केचाळीस मधून वजा करायचा. एक्केचाळीस मधून एक गेला किती राहिले सांगा? चाळीस. आणि चाळीस गुणिला पन्नास हे उत्तर आहे. तेरा गुणिला सतरा वजा तेरा याचं उत्तर सांगा.
तर या ठिकाणी सांगा, आता इथं वजा तेरा आहे, इथं डबल तेरा दिसतात. वजा तेरा आहे म्हणजे एक वेळेस एक तेरा कमी आहे. तर आता या कशामधून वजा करायचा? सतरा मधून वजा करायचा. तर लिहिताना काय लिहायचं? तेरा गुणिला सोळा, म्हणजे सतरा मधून एक गेला सोळा, याचं उत्तर तेरा गुणिला सोळा आलेलं आहे. गणित चेंज होत आहे. तर आता अगोदरचे गणित आपल्याला निश्चित समजलेले असेल. तर आता दुसरा प्रकारचा म्हणजे नमुना दुसरा पाहायचा आहे आणि त्याचे सरावाचे सुद्धा गणित बघायचे आहे. बारा गुणिला अठरा अधिक बारा गुणिला बारा बरोबर किती? आता इथं लक्षात घ्यायचं आहे. आता कंच भागविवाच्या नियमानुसार गुणाकार करणार, मध्ये अधिक चिन्ह आहे तर याच्यामध्ये गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची, याच्यामध्ये वेळ घालायचा नाही. तर याच्यामध्ये काय करायचंय, बारा इथं हे अठराला गुणिला आहे, बारा हे बाराला गुणिला आहे, म्हणजे दोन वेळेस तुम्हाला इथं बारा दिसतात. तर म्हणजे काय करायचं, बारा कॉमन घ्यायचे. आता कॉमन म्हणजे काय, सर्वांसाठी एकच. कॉमन म्हणजेच काय, सर्वांसाठी एकच. तर मग आता इथं बारा कॉमन घेतले, राहिले खाली काय अठरा अधिक बारा, तिथं लिहायचं अठरा अधिक बारा. तर अठरा बारा किती होईल सांगा, तीस. तर ज्यावेळेस बेरीज केली त्यावेळेस काय होईल, अठराची जागा आणि बाराची जागा तीस ने घेतली तर कंस तिथं तीस ही संख्या बनली. तर कंसाचं रूपांतर गुणिला, म्हणून कंस म्हणजे गुणिला आणि गुणिला म्हणजेच काय, कंस होय, हे ध्यानात घ्यायचंय. तर मग आता बारा गुणिला तीस आहे, तर हा शून्य उचलायचा आणि बारा त्रिक छत्तीस, याचं उत्तर तीनशे साठ आलेलं आहे. बावन्न गुणिला पंच्याऐंशी अधिक बावन्न गुणिला पंच्याऐंशी, दहा सेकंदाच्या आत उत्तर सांगायचंय. कमेंट बॉक्स मध्ये नोंदवा. एकदम सोपं गणित आहे. बावन्न हे पंच्याऐंशी ला गुणिला आहे, बावन्न हे पंधरा ला गुणिला आहे, म्हणजे बावन्न इथं अधिक चिन्ह आहे तर बावन्न कॉमन घ्यायचे. कॉमन घेणं म्हणजे काय, सर्वांसाठी एक. खाली काय राहिलं, पंच्याऐंशी अधिक पंधरा, पंच्याऐंशी अधिक पंधरा, पंच्याऐंशी आणि पंधरा किती होईल, शंभर. आता शंभर झाले तर मग कंसाचं रूपांतर कशामध्ये होईल, गुणिला, म्हणजे कंस म्हणजेच गुणिला. तर आता इथं गुणाकार करायचा कोणाचा, बावन्न आणि शंभरचा. हे दोन शून्य उचला जसे तसे लिहा आणि बावन्न एक बावन्न, म्हणजे उत्तर आलं बावनशे.
त्रेचाळीस गुणिला पंच्याहत्तर अधिक सत्तावन्न गुणिला पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तर इथं दोन ठिकाणी दिसतात, पंच्याहत्तर हे सत्तावन्न ला गुणिला आहे, पंच्याहत्तर हे त्रेचाळीस ला गुणिला आहे. तर काय घ्यायचं आहे? पंच्याहत्तर हा कॉमन घ्यायचा आहे आणि खाली काय राहिलं? त्रेचाळीस अधिक सत्तावन्न. त्रेचाळीस आणि सत्तावन्न किती होईल? शंभर होईल. परंतु लिहिताना सविस्तर लिहून घेऊया. त्रेचाळीस अधिक सत्तावन्न, सत्तावन्न आणि त्रेचाळीस किती? शंभर. त्रेचाळीस आणि सत्तावन्न ची बेरीज केली शंभर आली. कंसाचं रूपांतर गुणिलामध्ये होईल, म्हणजे कंस म्हणजे गुणिला आणि गुणिला म्हणजेच काय? कंस होईल. तर मग आता सांगा कोणाचा गुणाकार? पंच्याहत्तर आणि शंभरचा. आता हे दोन शून्य उचला जसे तसे लिहा आणि पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर, याचं उत्तर आलंय सात हजार पाचशे. सोळा गुणिला बारा वजा सोळा गुणिला चार. आता वजाबाकीचं चिन्ह मध्ये आलंय. तर मग आता सोळा हे बाराला गुणिला आहे, सोळा हे चारला गुणिला आहे. तर मग कॉमन काय घ्यायचंय? सोळा. सोळा कॉमन घेतले. तर मग आता खाली काय उरलं सांगा? बारा वजा चार, बारा वजा चार. तर बारा मधून चार गेले किती आले? आठ. तर आता मग आता कंसाचं रूपांतर कशामध्ये झालंय? गुणिलामध्ये झालंय. म्हणून इथं सोळा गुणिला आठ, सोळा आठ किती? एकशे अठ्ठावीस. याचं उत्तर किती आलं? एकशे अठ्ठावीस. एकोणीस गुणिला नऊ वजा चार गुणिला एकोणीस, वजाबाकीचं चिन्ह मध्ये आहे. एकोणीस दोन ठिकाणी दिसतं, एकोणीसशे चार ला गुणिला आहे, एकोणीसशे नऊ ला गुणिला आहे. तर मग आता इथं एकोणीसशे काय घ्यायचे? कॉमन घ्यायचे. खाली काय राहिले सांगा? नऊ वजा चार, नऊ वजा चार, नऊ मधून चार गेले किती राहिले सांगा? पाच. मग नऊ आणि चारचं रूपांतर पाच मध्ये झालंय वजाबाकी केल्यानंतर. कंसाचं रूपांतर कशामध्ये होईल? गुणिला. तर मग सांगा एकोणीस आणि पाचचा गुणाकार एकोणीस पाच पंच्याण्णव, पंच्याण्णव हे उत्तर आलेलं आहे. पंचेचाळीस गुणिला तेरा वजा पंच पंचेचाळीस गुणिला तीन. आता वजाबाकी चिन्ह मध्ये आहे, म्हणजे पंचेचाळीस हे तेराला गुणिला आहे, पंचेचाळीस हे तीनला गुणिला आहे. तर मग आता कॉमन कोणाला घ्यायचं आहे? पंचेचाळीस ला घ्यायचं आहे. मग आता कॉमन म्हणजे काय? सर्वांसाठी एकच. मग आता पंचेचाळीस, आता तेरा वजा तीन लिहा, म्हणजे पंचेचाळीस हे तेराला गुणिला आहे, पंचेचाळीस हे तीनला गुणिला आहे, लगेच आपल्याला समजलंय. मग आता तेरा मधून तीन गेले किती आले सांगा? दहा. तर आता कंसाचं रूपांतर गुणिला मध्ये होईल. गुणाकार कोणाचा करायचा? पंचेचाळीस आणि दहाचा. तर मग आता हा शून्य उचला जसा तसा लिहा आणि पंचेचाळीस एका पंचेचाळीस, तर उत्तर किती आलंय? चारशे पन्नास.
गणित चेंज झालंय. तर आता या ठिकाणी काय पंचवीस आणि एकशे पंचवीस याचा मामला सुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर आता अठ्ठावीस गुणिला पंचवीस आहे, तर मग आता या पंचवीस लवकर तुमचा गुणाकार झाला पाहिजे. पंचवीसचा भले त्या ठिकाणी पाडापाड असेल तर पण लवकरात लवकर कसा गुणाकार झाला पाहिजे त्याकडे पण आपलं लक्ष केंद्रित पाहिजे. तर आता इथं सांगा पंचवीस म्हणजेच काय, शंभर अपॉन चार. शंभर अपॉन चार म्हणजेच पंचवीस आणि पंचवीस म्हणजेच काय शंभर अपॉन चार. शंभर अपॉन चार म्हणजे काय पंचवीस आणि पंचवीस म्हणजे काय शंभर अपॉन चार. तर मग आता इथे लिहा अठ्ठावीस गुणिला पंचवीसच्या ऐवजी काय लिहायचे शंभर अपॉन चार. चार आणि अठ्ठावीस कोणत्या पाड्यामध्ये चारच्या, चार एक चार चार सात अठ्ठावीस. मग आता शंभर गुणिला सात म्हणजे किती सातशे. याचं उत्तर किती आलं सातशे. पंचवीस गुणिला अठ्ठेचाळीस, पंचवीस म्हणजेच काय सांगा शंभर अपॉन चार गुणिला अठ्ठेचाळीस. चार आणि अठ्ठेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये चारच्या. आता चार एक चार चार एक चार चार दोन्ही आठ. तर आता गुणाकार कोणाचा करायचा शंभर आणि बाराचा. उचला दोन शून्य जसे तसे लिहा आणि बारा एक बारा. उत्तर किती आलं बाराशे. बावन्न गुणिला पंचवीस याचं उत्तर पंधरा सेकंदाच्या आतमध्ये लिहायचंय. कमेंट बॉक्स मध्ये लिहा फटाफट. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल आणि गणित समजत असेल तर एक लाईक ठोका. तर काय चला लक्ष द्या, बावन्न गुणिला पंचवीस आहे. बावन्न गुणिला पंचवीस म्हणजेच काय शंभर अपॉन चार. चार आणि बावन्न कोणत्या पाड्यामध्ये चारच्या. चार एक चार चार तेरा बावन्न. मग आता तेरा गुणिला शंभर हे दोन शून्य उचलायचं असेल तसे लिहा आणि तेरा एक तेरा म्हणजे उत्तर आलेलं आहे. चोवीस गुणिला एकशे पंचवीस. तर मग आता एकशे पंचवीस म्हणजेच काय, तर आता तुम्हाला माहिती आहे शंभर आठ आठशे आणि पंचवीस आठ दोनशे. शंभर आणि म्हणजे आठशे आणि दोनशे एक हजार होतात. तर मग याचा अर्थ काय होतो एक हजार अपॉन आठ. एकशे पंचवीस म्हणजेच काय सांगा एक हजार अपॉन आठ. मग आठ एक आठ, आठ एकशे पंचवीस एक हजार. समजला? तर समजणे लक्षात आलंय. आठ शंभर किती होतात आठशे आणि पंचवीस आठ दोनशे म्हणजे एकशे पंचवीस आठ किती होतात एक हजार होतात.
तर मग सांगा एकशे पंचवीस म्हणजे काय? एक हजार अपॉन आठ, आणि एक हजार अपॉन आठ म्हणजेच काय? एकशे पंचवीस. बोला, एकशे पंचवीस म्हणजेच काय? एक हजार अपॉन आठ, आणि एक हजार अपॉन आठ म्हणजेच काय? एकशे पंचवीस. तर मग सांगा चोवीस गुणिला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस म्हणजेच काय? एक हजार अपॉन आठ. भाग तोडायचा आहे, फटाफट गणित होईल. आठ आणि चोवीस कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या. आठ एक आठ, आठ एक चोवीस. कोणाचा गुणाकार करायचा? तीन आणि एक हजार, एक हजारचा. तीन शून्य लिहा आणि तीन एक तीन, याचं उत्तर तीन हजार आलेलं आहे. छप्पन गुणिला एकशे पंचवीस, छप्पन गुणिला एकशे पंचवीस, तर म्हणजे आता एकशे पंचवीसच्या ऐवजी किती घ्यायचे सांगा? एक हजार अपॉन आठ, एक हजार अपॉन आठ. आठ आणि एक, आठ आणि छप्पन कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या. आठ एक आठ, आठ साती छप्पन. तर मग आता सात सात गुणिला एक हजार म्हणजे किती? सात हजार. याचं उत्तर सात हजार आलेलं आहे. आता हे गणित तुम्ही सोडवायचं आहे, फटाफट कमेंट बॉक्स मध्ये उत्तर लिहायचं आहे. लक्ष द्या, अवघड याच्यामध्ये काहीच नाही. एकशे पंचवीस म्हणजेच काय? एक हजार अपॉन आठ गुणिला किती? छत्तीस. तर आता नसू द्या छत्तीस आठच्या पाड्यामध्ये, चारच्या पाड्यामध्ये छत्तीस आहे. सांगा आठ आणि छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये? चारच्या. चार दोन्ही आठ, चार नम छत्तीस. दोन आणि एक हजार कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या. बे एक बे, बे पाचशे एक हजार, म्हणजे एक हजारच्या निम्मे किती? पाचशे. कोणाचा गुणाकार करायचा? पाचशे आणि नऊचा. दोन शून्य उचला जसे तसे लिहा आणि नमा पाचशे पंचेचाळीस. त्याचं उत्तर चार हजार पाचशे आलेलं आहे. गणित चेंज झालेलं आहे. बघा, लक्ष द्या, कंच्या भागोबिवाचा नियम या ठिकाणी वापरायचा आहे. इथं फॉल्ट करून घेऊ नका. चार हे पाचला गुणिला आहे आणि चार हे दहा गुणिला आहे. तर आता गणित सोडवत असताना काही गोष्टी बाबी असतात, तर कंच्या भागोबिवाच्या नियमानुसार गणित सोडवायचं असतंय. तर मग आता इथं पहा, पहिलं लक्ष गुणाकारावर, दोन ठिकाणी गुणाकार आहे. दोन नंबर लक्ष बेरजेवर, इथं अधिक आहे. तीन नंबर लक्ष वजाबाकी, इथं वजा चिन्ह आहे. आणि चार लक्ष, चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्येचा जशान तशा लिहायच्या. मग आता सत्तरचा नंबर शेवटी लागतो म्हणून सत्तरचा जशान तसे लिहायचे. वजा दहा गुणिला चार म्हणजे दहा इंच चाळीस अधिक चार पंच वीस. आता दोन नंबर बेरीज, इथं गुपित अधिक चिन्ह आहे सत्तरच्या डाव्या साईडनं, म्हणून बेरीज अगोदर करायची. आता इथं सत्तर आणि वीस यांची बेरीज करायची. उचला वीस इथं खाली ठेवा आणि वीस, सत्तर आणि वीस किती होईल? नव्वद, वजा किती? चाळीस. तर मग सांगा नव्वद मधून चाळीस गेले किती राहिले? पन्नास. याचं उत्तर किती आलं सांगा? पन्नास. अठ्ठेचाळीस वजा बारा गुणिला तीन अधिक तीन गुणिला चार. कंच भागोबियोच्या नियमानुसार पहिलं लक्ष गुणाकारावर, दोन ठिकाणी गुणाकार आहे. दोन नंबर लक्ष बेरजेवर, इथं अधिकचं चिन्ह आहे. तीन नंबर लक्ष वजाबाकीवर, इथं वजा चिन्ह आहे. आणि चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. काय म्हणायचं? ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. म्हणजे अठ्ठेचाळीसचा नंबर शेवटी लागतो म्हणून अठ्ठेचाळीस जशा तसे लिहा. वजा बारा त्रिक छत्तीस अधिक तीन चौक बारा. आता बेरीज अगोदर करायची अठ्ठेचाळीस आणि बाराची, दोन्हीला अधिक अधिक चिन्ह आहे, इथं अधिक गुपित चिन्ह आहे. तर मग आता बारा उचलायचे अठ्ठेचाळीसच्या खाली आता सांगा आठ आणि दोन दहा, दहा अशी शून्य असायला का एक आणि एक दोन, दोन आणि चार किती सहा, म्हणजे उत्तर किती आलंय साठ. वीस गुणिला पंधरा अधिक पंचवीस गुणिला वीस वजा वीस गुणिला बावीस. आता इथं पाय, इथं वीस गुणिला दिसतात, इथं वीस गुणिला दिसतात, इथं वीस. आता वीस हे पंधराला गुणिला आहे, वीस हे पंचवीसला गुणिला आहे, वीस हे बावीसला गुणिला आहे. म्हणून या ठिकाणी अधिक आणि इथं अधिक चिन्ह आहे आणि इथं वजा चिन्ह आहे. परंतु वीस तीन ठिकाणी गुणिला आहे म्हणून तिन्ही ऐवजी काय करायचा, एक वीस घ्यायचा, घेतला वीस कॉमन. तर सांगा खाली करायला पंधरा अधिक पंचवीस वजा बावीस. तर आता कंसामधली क्रिया अगोदर करायची कंच भागोबियोच्या नियमानुसार. आता इथं वीस हे पंधराला गुणिला आहे, वीस हे पंचवीसला गुणिला आहे, वीस हे बावीसला गुणिला आहे, हे आपल्याला समजलेलं आहे. मग आता सांगा पंधरा आणि पंचवीस किती होईल? चाळीस. तर मग आता सांगा चाळीस वजा वीस गुणिला चाळीस मधून बावीस गेले किती राहिले सांगा अठरा. तर आता यांचा गुणाकार करा, आता शून्य जसा तसा लिहा आणि अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे तीनशे साठ हे उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित पहा, हे सुद्धा कलाकार गणित आहे, याच्याकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष द्या, एकदम सोपं आहे. सव्वीस गुणिला चौदा वजा तेरा गुणिला आठ. आता इथं काय भानगड झाली तर सव्वीस दिले गुणिला चौदाला आणि तेरा हे आठला गुणिला आहे. तर आता सव्वीस मध्ये तेरा धरलेले आहे, मग याची फोड करा. सव्वीस म्हणजेच काय तेरा गुणिला दोन, सव्वीस म्हणजेच काय तेरा गुणिला दोन. तर मग आता याचा अर्थ काय, तेरा इथं सापडे, तेरा इथं सापडे, म्हणून तेरा हे कॉमन घ्यायचे. परंतु आता दोनचं रूपांतर कशामध्ये करायचं, दोन हे चौदाला गुणिले द्यायचे, म्हणून चौदा दोन्ही अठ्ठावीस. काय करायचं, तेरा कॉमन घेतले या दोन्ही पैकी, तर आता या दोनला काय करायचं, चौदा मध्ये चौदाला गुणायचं आहे, म्हणजे चौदा दोन्ही अठ्ठावीस वजा काय आठ. मग आता हे तेरा हे अठ्ठावीसला गुणिला आहे, तेरा हे आठला गुणिला आहे. तर आता कंच्या भागोबियोच्या नियमानुसार कंसामधली क्रिया अगोदर करायची. काय क्रिया? वजा वजाबाकी आहे. अठ्ठावीस मधून आठ गेले किती राहिले? वीस. तर आता कंसाचं रूपांतर कशामध्ये करायचं? गुणिला. तर मग आता यांचा गुणाकार करा. हा शून्य उचला जसा तसा लिहा, तेरा दोन्ही सव्वीस. उत्तर किती आलं सांगा? दोनशे साठ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा एक गोष्ट लक्षात घेणं महत्वाचं आहे. आता युट्यूबवर जेवढं आपण सांगू शकतो त्याच्यापेक्षा जास्त ऍपमध्ये आपल्याला बघायला मिळतं, म्हणजे सर्वच्या सर्व शिकायला मिळतंय. आणि मी तुमच्यासाठी नुसतं त्या ठिकाणी कोर्स उपलब्ध करून दिलं नाही, कोर्सच्या सोबत सुद्धा एका आठवड्यात दोन पेपर उपलब्ध करत आहे. याच्या अगोदर केलेत आणि चालू याच्यामध्ये वर्तमान काळामध्ये सुद्धा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा सहा महिन्याच्या कालावधीसाठी आपल्याला हप्त्यातून दोन पेपर मिळेल. तर मग आता याच्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये नवीन बॅच चालू झालेली आहे, तर त्याच्यामध्ये संपूर्ण अंक गणित आणि बुद्धिमापन चाचणी हे दोन विषय चालू आहेत. तर मग आपल्याला गणित आणि बुद्धिमापन मध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे असेल तर Navi Disha Academy app download करा. Navi Disha Academy हा सिम्बॉल इथं आपल्याला दिसतोय. तर मग आता याच्यामध्ये सुद्धा एका आठवड्यात दोन पेपर दिलेले आहे. आता त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर Maharashtra Police Bharti, S S C G D, सरळ सेवा आणि त्याच्यानंतर अग्निवीर भरती, फॉरेस्ट गार्ड, तर अशा प्रकारे या ठिकाणी कोर्स लॉन्च झालेले आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओ बनलेले आहेत. लाईव्ह क्लास घेतल्यानंतर व्हिडिओ बनलेले, रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळेल, अधिक पीडीएफ आणि त्याच्यानंतर एका आठवड्यात दोन पेपर, त्यात कालावधी सहा महिन्याचा आहे आणि एका आठवड्यात दोन पेपर, सहा महिन्यामध्ये किती पेपर घेतला जाईल याकडे लक्ष द्या. मग चारशे त्या ठिकाणी अकराशे नव्याण्णव ची बॅच ही चारशे नव्याण्णव मध्ये ठेवलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मुळासकट जर शिकायचं असेल आणि मुळासकट अभ्यास करायचा असेल तर या ठिकाणी आपण Navi Disha Academy ॲप डाउनलोड करायची आणि त्याचा फायदा उचलायचा आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाचा अभ्यास कसा दिला जातो तुम्हाला, ज्याला फास्टली जर समजा अभ्यास करायचा असेल तर त्यांनी video, recorded video, P D F आणि काय करायचं हे मी तुम्हाला अगोदर सांगणार आहे. आपण काय करायचं, चारशे पेजेसचं रजिस्टर घ्यायचंय.
गणितासाठी स्पेशल आणि चारशे पेजेसचं बुद्धिमापनसाठी. आणि नुसतं व्हिडिओ पाहू नका, पीडीएफ दिलेले आहे गणित आणि सोल्युशन त्याच्यावर लिहून काढा चॅप्टर वाईज. जोपर्यंत तुमचा गणित आणि बुद्धिमापनचा रजिस्टर बनत नाही तोपर्यंत अभ्यासाची रणनीती बनत नाही, हे पक्क तुम्हाला सांगतोय. तुमचे डोळे उघडा. आणि त्याच्यानंतर जो पेपरच्या बाबतीत सिलेबस दिला गेलेला दिला जातो, नुसता पेपर असा घेतला जात नाही, सिलेबस कशा पद्धतीने दिला जातो हे पण गोष्ट आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. एक नंबर, गणिताचे नऊ चॅप्टर दिले जातात, सात रेग्युलर दोन अवघड, त्याच्यावर वीस प्रश्न. आणि त्याच्यानंतर बुद्धिमापनचे पाच चॅप्टर दिले जातात, तीन रेग्युलर दोन अवघड, त्याच्यावर वीस प्रश्न. मराठी व्याकरणचे नऊ चॅप्टर दिले जातात, सात रेग्युलर दोन अवघड, त्याच्यावर वीस प्रश्न. आणि जनरल नॉलेजचा जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी वीस आणि वीस चाळीस प्रश्न ठेवले, म्हणजे दोन विषयासाठी वीस आणि वीस असे चाळीस प्रश्न. आणि चालू घडामोडीवर पाच, म्हणजे कोणत्या याच्यामध्ये चालू घडामोडी अचानक पाच चालू घडामोडी टाकल्या जाईल. आणि सिलेबस कसा दिला जाईल, आता यावेळेस जर समजा महाराष्ट्राचा भूगोल जर विचारला, तर यावेळेस जर समजा महाराष्ट्राचा भूगोल जर विचारला तर पुढच्या वेळेस भारताचा भूगोल विचारला जाईल. तर महाराष्ट्राच्या भूगोलसाठी वीस प्रश्न आणि त्याच्यासोबत राज्य घटना आणि पंचायत राज त्याच्यावर वीस प्रश्न असे विचारले जाईल. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल सर्व वाचावं लागणार, तेव्हा वीस प्रश्न तुम्ही सोडवणार. त्याच्यानंतर पंच राज्य घटना पंचायत राज वाचायचं आणि वीस प्रश्न त्याच्यामध्ये दिलेले असतील. म्हणजे असा एकूण शंभर प्रश्नाचा पेपर असेल. त्याच्यामुळे मुळासकट अभ्यास करायचा असेल तर आठवड्यातून बुधवार आणि शनिवार अकरा वाजता पेपर असतो. तर आपलं टार्गेट असतं बुधवारी पेपर चालू असताना तुम्हाला शनिवारचा अभ्यासाचं टार्गेट दिलं जाईल आणि शनिवारी पेपर चालू असताना बुधवारचा अभ्यासाचं टार्गेट दिलं जाईल. म्हणजे टार्गेट देऊन तुम्ही अभ्यास केला तर तीन पेपरमध्ये सर्व विषयाला तुमची रिव्हिजन येते आणि त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला होईल. म्हणजे तुमचा मुळासकट अभ्यास होईल. तर मुळासकट अभ्यास करायचा असेल तुम्हाला तर या दोन पेपरचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. वरवरचा पेपर ऑल ओव्हर पेपरमध्ये अभ्यास काय करायचा हे तुम्हाला बिलकुल समजत नाही, हे शंभर टक्के सत्य आहे. त्याच्यामुळे आतापासून आपण मुळासकट अभ्यास करावा आणि मुळासकट अभ्यास झाल्यानंतर ऑल ओव्हर पेपर सुद्धा तुमच्या नंतर घेतला जाईल. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की बुधवार आणि शनिवार पेपर हा सिलेबस वाईज घेतला जातो, तुम्हाला एखादा प्रश्न संच तुम्हाला मिळतो किंवा आजूबाजूला क्लासमध्ये पेपर सुद्धा घेतले जातात, तुम्ही सुद्धा ऑल ओव्हर पेपर तुम्ही सोडू शकता आणि तुमचे तुम्ही किती पाण्यामध्ये हे ऑटोमॅटिक तुम्हाला समजेल. तर पण मुळासकट अभ्यास करायचा असेल तर Navi Disha Academy चे तुम्हाला ऍप आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ, पीडीएफ आणि एका आठवड्याचे दोन पेपर हे निश्चितच फायदेशीर ठरेल. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणताही विद्यार्थी मागे राहत नाही.
कोणाला मागं राहायचं नसेल तर त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात येईल. त्याच्याप्रमाणे तुम्हाला नुसतं अभ्यास कसा करायचा हे सांगून जमत नाही, तर प्रत्यक्षात करून घेण्यासाठी हे असं टार्गेट द्यावं लागतं, तेव्हाच या ठिकाणी तुमची पेपरची तयारी होऊ शकते, नाहीतर तुम्हाला आयतं मिळत नाही. तर याच्यामुळे तुम्ही चार घंटे अभ्यास शिल्लक हमखास करणारच, कारण तुम्हाला माहिती आहे शनिवारचा अभ्यास दिलाय, बुधवारचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला मार्क पडणार नाही, तर त्याच्यासाठी अभ्यास करावाच लागणार आहे. तर म्हणून तुम्ही स्वतःहून दिलेलं तुमच्या पुढे सिलेबस लिहून घ्यायचा आणि दिलेल्या चॅप्टरनुसार चॅप्टर वाईज अभ्यास करायचा आणि विषय वाईज अभ्यास करायचा आहे. आता त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, यावेळेस महाराष्ट्राचा भूगोल विचारला असेल तर पुढच्या वेळेस भारताचा भूगोल त्याच्यावर वीस प्रश्न असेल आणि विज्ञानावर वीस प्रश्न असेल, तर अल्टरनेट. त्याच्यानंतर जगाचा भूगोल असेल त्याच्यावर वीस प्रश्न असेल आणि समाज सुधारक याच्यावर दहा प्रश्न आणि कृषी याच्यावर दहा प्रश्न, अशा पद्धतीने आपल्याला सिलेबस कव्हर करायचा आहे. तर त्याच्यामुळे निश्चितच आपण याचा फायदा घ्यायचा आहे. तर आता आपण बोर झालेला असेल तर आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.